अ, सौरभ सर नमस्कार.
नमस्ते.
आता हा तुम्ही मगाशी सांगत होते की लिंबोनी तुम्ही लावलेली, बरोबर? किती क्षेत्र आहे आपण जे बघतोय आणि किती रोपं बसले याच्यामध्ये?
तीस गुंठे, तीस पस्तीस गुंठे, तीनशे रुपये
तीनशे रोपं. किती बाय कितीवर लागवड आहे?
अं, पंधरा बाय बारा लागवड आहे, तीनशे प्लस म्हणजे अजून पंचवीस पंचवीस रुपये उरले.
म्हणजे दोन ओळींमधलं अंतर पंधरा फूट,
हा, आणि झाडामध्ये बारा फूट.
हे हे बारा फूट आहे दोन्ही झाडांना.
हो, बारा फूट आहे, हो.
आज किती कितवा दिवस आहे लागवड करून?
एक विसावा दिवस आहे आज, वीस पंचवीसावा.
अच्छा, अं, तुम्ही सुरुवातीला जो बेसल डोस आहे खाली खड्डे खोदून कृषी धन ते टाकलेले आहे, बरोबर?
हो, टाकलेलं आहे, टाकलेलं आहे. हो हो हो.
अं, सेंद्रिय जे खते आपण काही शेणखत वगैरे वापरलं, फक्त कृषी धन वापर.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. कृषी धन टाकले फक्त.
अच्छा, अं, आपण त्याचं जर बघितलं वीस दिवसामध्ये बघा सर, अं, जवळ आणा, फुटवे आपण निघाला हा इथं, म्हणजे प्रत्येक ब्रँचला बा हा ही कवळे पाणी म्हणजे हा सुद्धा फुटवा आहे, बरोबर?
फुटून बघ, हे बघ,
म्हणजे डेव्हलपमेंट आता सुरू झाली, बरोबर?
सुरू झाली.
तर तुम्ही काय बोलले की एक वर्षामध्ये म्हणजे आठ नऊ महिन्यामध्ये तुम्ही हम्म.
नऊ माळ टार्गेट साहेब आमचं याला, एक कमीत कमी नऊ माळ त्याचं ना ग्रोथ एक छाती एवढी तरी आम्ही याला करणार.
अच्छा,
म्हणजे कमीत कमी सहा सहा फुटापर्यंत तरी
म्हणजे वर्षा एक वर्षामध्ये तुम्ही फळ घ्याल आणि बारा महिने लिंब येणारी व्हरायटी, बरोबर?
याला लागण घ्यायची आम्हाला. लिंब येणारी व्हरायटी जय मल्हार म्हणून. हो, जे आता आपली साधी व्हरायटी आहे ना की तुमचं एक वीस पंचवीस रुपयाला तीस रुपये रोप बसतो तुम्हाला.
तर हम्म. हम्म.
आम्ही हे शंभर रुपयाला रोप घेतले जवळपास.
अच्छा
आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की हे ज्यांनी लागवड केली त्यांचं म्हणणं आहे का साहेब याला आठ महिन्यात त्याला
अच्छा, पण त्या पद्धतीचं तुम्ही सुरुवातीपासून पोषण दिलं पाहिजे.
नाही सर, कसं असतं सर, कोणतेही जर फळबाग तुम्ही लावा त्या फळबागेमध्ये या ना पुढे बघू बोलू, फळबागेमध्ये सर त्याला का कोणत्याही झाड त्याला तुम्ही पोषण द्या, ते झाड त्या बघा याला लई फोटो बघा तुम्ही आता.
हम्म. सर इकडे बघा, हे बघा, फुटे हे बघतोय, म्हणजे प्रत्येक ब्रँचिंग आता ते म्हणजे फुटणं चालू झालं, त्याची प्रोसेस सुरू झाली भाऊ, ग्रोथ. काय म्हणत होते सर?
म्हणजे कोणतेही फळबाग असो त्याला तुम्ही जर व्यवस्थित त्याचं खत पाणी दिलं तर त्या शंभर टक्के ग्रोथ होते.
हम्म,
तुम्ही बघा नवीन शेंडा बघा याला अजून
बरोबर, म्हणजे याला अजून स्प्रे वगैरे काही नाही गेले आपण, हे दिसतोय ऑलरेडी आधीच होती त्याच्यावर, बरोबर?
काहीच नाही, काहीच हो नाही, याला एक स्प्रे घेतलं सर, काय होतं याला मिलीबगचं प्रमाण होतं थोडंसं, मग आम्ही त्याला एक प्रिव्हेंटिव्ह स्प्रे काढून घेतला सातव्याला आपला, जेणेकरून काय होतं पुढं त्या भविष्यात प्रॉब्लेम नको काही.
कोणता? अच्छा अच्छा अच्छा. आता तुम्ही याचं जे नियोजन म्हटलंय की सुरुवातीपासून बेसल डोस हे आहे चाळीस दिवसातून चाळीस पन्नास दिवसातून तो रिपीट करणार आहे, आणि बाकीचं जे ड्रिप पण आता एन पी के ग्रेड आपण वापरणार आहे.
नाही, आता आम्ही याला दहा सव्वीस कॅन आणून ठेवला आता त्याला सॉईला दहा सव्वीस आम्ही आता लगेच सुरू करणार आहे त्याला, म्हणजे जेणेकरून काय होईल जी फुटवा आप निघतोय त्याला अजून ताकद भेटेल.
हम्म. अच्छा अच्छा. सर तुमचा एक फोन नंबर द्या, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना समजा इच्छुक आहे बाबा हे ह्याच व्हरायटीची लागवड करायची का, जे तुम्ही वर्षामध्ये पीक घेऊ शकता लिंबोणीमध्ये असेल किंवा बाकी आणखी तुमचे बाकीचे ऊस आहे, तुम्ही आता म्हटले की एकशे चौदा टन तुम्ही एकरी उत्पादन घेतलंय, तर कशा पद हा हा तुमच्या शेजारी दिसतोय हा हा खोडवा आहे आता, बरोबर?
बरोबर. नाही, मागच बघू शकता ऊस आहे. हा तो जो वरती आहे तो खोडवा ऊस आहे.
हा खोडा आपण बघ बघणारच आहे जाता जाता तो. तर अ, अशा पद्धतीने म्हणजे आता तुम्ही हे याच्या आधी जो सुरूचा होता ह्याच प्लॉटमध्ये तर एकशे चौदा टनचं तुम्ही ॲव्हरेज घेतले.
बरोबर.
म्हणजे ऊसाच्या बाबतीत असेल किंवा हे फळबागा पिकांचं तुम्ही जे अ, अनुभवातून गायडन्स करताय शेतकऱ्यांना, तर अ, ज्या शेतकऱ्यांना माहिती विचारायची असेल किंवा तुम्ही जिथून रोपं आणले असेल रोपांबद्दल माहिती विचारायची असेल तर तुमचं एक म्हणजे पूर्ण एकदा नाव सांगा, त्यानंतर तुमचा फोन नंबर सांगा.
माझं नाव वाघचौरे सौरभ राजेंद्र, राहणार पिंपळ निपाणी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. अं, माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सोळा. आणि जे आपले शेतकरी मित्र आहेत ज्यांना ऑर्गॅनिक आपले जे एस बी टी विषयी माहिती पाहिजे असेल तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता.
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.